नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, दोन आरोपींना अटक, गावठी कट्ट्यासह 11 मोटारसायकली जप्त. मालेगाव नाशिक ग्रामीण जिल्ह्याच्या पोलीस दलाने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी मोठी मोहीम हाती घेतली आहे. याचाच एक भाग म्हणून पवारवाडी पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांना अटक केली असून त्यांच्याकडून एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतुसे आणि तब्बल 11 चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. पोलीस अधीक्षक श्री. बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पवारवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पथकाने शेख अझरुद्दीन शेख शहाबुद्दीन या आरोपीला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ गावठी कट्टा आणि काडतुसे आढळली. याच तपासात पोलिसांनी दुसरा आरोपी मोहम्मद हुसेन जमील अहमद यालाही अटक केली. चौकशी दरम्यान त्याने अनेक मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. या दोन्ही आरोपींमुळे आतापर्यंत अनेक चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस निरीक्षक श्री. राहुल खताळ यांच्या नेतृत्वाखालील या पथकात सपोनी किरण पाटील, पोहवा राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार आणि सचिन राठोड यांनीही प्रशंसनीय कामगिरी केली.